नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा होणार आहे, सर्वांनी शेवटपर्यंत पहा, थोडाही न स्किप करता, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील पहिले या विषयावर 25+ प्रश्न घेतलेले आहेत. कमी प्रश्न आहेत पण खूप महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. मी जास्त प्रश्न न घेता निवडकच प्रश्न घेण्याचा मी प्रयत्न केला या व्हिडिओमध्ये. तर चला आपला पहिला प्रश्न पाहून घेऊया. तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी यशवंतराव चव्हाण होते. कोण? तर यशवंतराव चव्हाण. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे होते. तर 1 मे 1960 रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा ते राज्याचे पहिले मुख्यमंत्री बनले. तर ते आपल्या महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणूनही ओळखले जातात. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्यांचे पूर्ण नाव यशवंतराव बळवंतराव चव्हाण असे होते. तर त्यांचा कार्यकाळ 1 मे 1960 पासून आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून काम पाहिले त्यांनी. यानंतर इतर महत्त्वाचे पद त्यांचे, तर ते आपल्या भारताचे संरक्षण मंत्री आणि देशाचे उपपंतप्रधान देखील होते. तर त्यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्र येथे त्यांचा जन्म झाला. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे, तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी श्री प्रकाश हे होते. कोण? तर श्री प्रकाश. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश हे होते. तर त्यांची नियुक्ती संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी झाली होती आणि ते राज्याच्या राजकारणाच्या सुरुवातीच्या काळामध्ये महत्त्वाचे होते. तर विद्यार्थी मित्रांनो, राज्याचे औपचारिक उद्घाटन 1 मे 1960 रोजी राजभवन परिसरामध्ये संयुक्त महाराष्ट्र राज्याचे उद्घाटन झाले आणि या समारंभाचे साक्षीदार पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी राज्याचे उद्घाटन केले आणि श्री प्रकाश आणि आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण हे या सोहळ्यामध्ये देखील उपस्थित होते. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. तर यानंतर पुढील प्रश्न आहे आपला तिसरा. तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ते होते नाशिकराव तिरपुडे. कोण होते? तर नाशिकराव तिरपुडे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री नाशिकराव तिरपुडे हे होते. तर ते 5 मार्च 1978 ते 18 जुलै 1978 या काळामध्ये वसंतदादा पाटील यांच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत होते. तर ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते होते, हेही सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला चौथा. तर आपल्या मराठीतील पहिले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वि स खांडेकर आहेत. कोण? तर वि स खांडेकर म्हणजेच विष्णू सखाराम खांडेकर असे त्यांचे नाव आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मराठीतील पहिले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विष्णू सखाराम खांडेकर हे आहेत, ज्यांना 1974 मध्ये त्यांच्या ययाती या कादंबरीसाठी हा पुरस्कार मिळाला. तर ते एक प्रसिद्ध मराठी लेखक होते आणि ज्ञानपीठ पुरस्कार जिंकणारे ते पहिले मराठी साहित्यिक देखील होते. तर विद्यार्थ्यांनो, विष्णू सखाराम खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला वर्ष 1974 मध्ये. पुरस्काराचे कारण ययाती ही कादंबरी. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा ही माहिती. तर यानंतर पुढील प्रश्न आहे आपला पाचवा. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आनंदीबाई गोपाळराव जोशी असे त्यांचे नाव होते. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर आपल्या महाराष्ट्रामधील पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई गोपाळराव जोशी ह्या होत्या, ज्या 1886 मध्ये पदवी मिळवून आपल्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर बनलेल्या आहेत. तर त्यांचा जन्म कल्याण येथे झाला होता आणि त्यांनी अमेरिकेतील पेनसिल्व्हेनिया येथील महिला वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतले. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांचा जन्म 31 मार्च 1865 मध्ये कल्याण महाराष्ट्र येथे झाला. शिक्षण अमेरिकेतील पेनसिल्व्हेनिया येथील women's medical college of Pennsylvania येथून MD ही पदवी त्यांनी मिळवली आणि त्यांचा मृत्यू 26 फेब्रुवारी 1887 पुणे क्षयरोगाने झाला. आणि पतीचे योगदान, तर पती गोपाळरावांच्या पाठिंब्यामुळेच त्यांना शिक्षण घेणे शक्य झाले होते. आणि विशेष 1886 मध्ये पदवी मिळवून त्यांनी आपल्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर होण्याचा बहुमान मिळवला होता. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला सहावा. तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले पोलीस महासंचालक कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे विद्यार्थ्यांनो ऑप्शन बी कृष्णकांत पांडुरंग मेढेकर. काय तर कृष्णकांत पांडुरंग मेढेकर. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले पोलीस महासंचालक कृष्णकांत पांडुरंग मेढेकर हे होते. तर विद्यार्थी मित्रांनो, 1947 मध्ये राज्याची स्थापना झाल्यानंतर मेढेकर यांनी हे पद भूषवले. तर पहिले पोलीस महासंचालक श्री कृष्णकांत पांडुरंग मेढेकर हे आहेत आणि नियुक्तीचा काळ महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर. यानंतर पुढील प्रश्न आहे सातवा. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले मराठी वृत्तपत्र कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दर्पण हे आहे. कोणते? तर दर्पण आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले मराठी वृत्तपत्र दर्पण हे 6 जानेवारी 1832 रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले. तर विद्यार्थ्यांनो, हे वृत्तपत्र समाजाच्या प्रबोधनाच्या उद्देशाने सुरू करण्यात आले होते आणि आज हा दिवस मराठी पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. तर वृत्तपत्राचे नाव दर्पण आहे. संस्थापक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर आणि सुरुवात 6 जानेवारी 1832 मध्ये झाली. उद्देश समाजाचे प्रबोधन करणे आणि विशेष या वृत्तपत्रामध्ये इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये मजकूर छापला जात असे. तर या प्रसिद्धाची आठवण 6 जानेवारी हा दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जात असतो. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला आठवा. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ताडोबा राष्ट्रीय उद्यान. कोणते? तर ताडोबा. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे आणि हे उद्यान आपल्या महाराष्ट्रातील सर्वात जुने आणि मोठे राष्ट्रीय उद्यान मानले जाते. यानंतर इतर महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर स्थान, हे उद्यान आपल्या महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे आणि याची वैशिष्ट्य, ताडोबा हे आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठे आणि सर्वात जुने राष्ट्रीय उद्यान आहे, जे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प म्हणूनही ओळखले जाते. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला नववा. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले सहकारी साखर कारखाना कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी प्रवरा सहकारी साखर कारखाना. कोणता? तर प्रवरा सहकारी साखर कारखाना. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरा सहकारी साखर कारखाना हा आहे, ज्याची स्थापना 31 डिसेंबर 1950 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरानगर येथे झाली. तर या कारखान्याची स्थापना पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी केली होती, ज्यामुळे आपल्या महाराष्ट्राच्या सहकार चळवळीमध्ये एक मौलाचा दगड रोवला गेला. तर विद्यार्थी मित्रांनो, नाव प्रवरा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, वर्ष 1950, ठिकाण प्रवरानगर, अहमदनगर जिल्हा आणि स्थापना पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी केली. यानंतर याची वैशिष्ट्य, हा आशियातील पहिला सहकारी साखर कारखाना होता आणि त्याची बहुतेक मालकी स्थानिक शेतकऱ्यांकडे होती. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला दहावा. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी खोपोली जलविद्युत प्रकल्प. कोणते? तर खोपोली जलविद्युत प्रकल्प. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र खोपोली येथील आहे, जे 1915 मध्ये सुरू झाले आणि हे आपल्या भारतातील सर्वात जुन्या जलविद्युत केंद्रांपैकी एक आहे आणि पहिले केंद्र खोपोली जलविद्युत केंद्र, सुरुवात 1915. ठीक आहे, ही शॉर्ट माहिती देखील सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर महत्त्वाचा आणि 11वा प्रश्न, आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्य सचिव कोण होते? तर याचे योग्य उत्तर असणार आहे option C sir Ivan Totten. काय आहे नाव? तर सर इव्हान टॉटन. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्य सचिव सर इव्हान टॉटन हे होते, ज्यांनी 1 मे 1947 ते 1 मे 1948 या काळामध्ये हे पद सांभाळले.
तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर श्री MD यांनी पदभार स्वीकारला आणि सर इव्हान टॉटन त्यांनी 1947 ते 1948 या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्य सचिव म्हणून काम केले. यानंतर 12वा प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोठे सुरू झाले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबईमध्ये सुरू झाले. कोठे? तर मुंबईमध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, आपल्या महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र मुंबईमध्ये सुरू झाले. तर हे केंद्र केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र होते, जे 23 जुलै 1927 रोजी स्थापन झाले आणि स्थापना 23 जुलै 1927 रोजी शहर मुंबई आणि स्थानिक वैशिष्ट्य हे केंद्र आपल्या भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र होते. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन बी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे आहे. याची स्थापना 29 मार्च 1968 रोजी झाली आणि हे विद्यापीठ पश्चिम महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांमध्ये पसरलेले आहे आणि त्यांचे मुख्यालय आहे राहुरी अहमदनगर येथे. ठीक आहे. आणि स्थापना 29 मार्च 1968, ठिकाण राहुरी अहमदनगर जिल्हा हा होता आणि कार्यक्षेत्र पश्चिम महाराष्ट्रातील एकूण 10 जिल्हे. यानंतर 14वा प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील पहिले अणुऊर्जा केंद्र कोणते होते? तर याचे योग्य उत्तर आहे विद्यार्थ्यांनो ऑप्शन सी तारापूर अणुऊर्जा केंद्र हे होते. कोणते? तर तारापूर अणुऊर्जा केंद्र. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले अणुऊर्जा केंद्र तारापूर अणुऊर्जा केंद्र हे होते, तर जे पालघर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. तर हे केंद्र 28 ऑक्टोबर 1969 रोजी सुरू झाले आणि हे आपल्या भारतातील पहिले व्यावसायिक अणुऊर्जा केंद्र देखील आहे आणि स्थान तारापूर पालघर जिल्हा महाराष्ट्र, सुरुवात 28 ऑक्टोबर 1969 आणि क्षमता सुरुवातीला 160 मेगावॅट क्षमतेच्या 2 अणुभट्ट्या होत्या आणि याची वैशिष्ट्य हे केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर आपल्या भारतातील पहिले व्यावसायिक अणुऊर्जा केंद्र आहे. यानंतर 15वा प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी राधानगरी वन्यजीव अभयारण्य आहे. काय? तर राधानगरी वन्यजीव अभयारण्य. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य राधानगरी वन्यजीव अभयारण्य हे आहे, ज्याची स्थापना 1958 मध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झाली आणि पूर्वी याला दाजीपूर अभयारण्य असे नाव होते. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर राधानगरी वन्यजीव अभयारण्याबद्दल अधिक माहिती पाहून घेऊया. तर स्थापना 1958 साली झाली, स्थान कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, विशेषतः हे रान गव्यांसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पक्षी आणि वन्यजीव या अभयारण्यामध्ये विविध प्रकारच्या वन्यजीव प्रजाती आणि पक्ष्यांची नोंद आहे. क्षेत्र आहे हे अभयारण्य 351.16 चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर पसरलेले आहे. ठीक आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे 16वा. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सुरेखा यादव आहेत. कोण? तर सुरेखा यादव. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक सुरेखा यादव ह्या आहेत. तर त्या आशियातील पहिल्या महिला लोको पायलट आहेत आणि त्यांनी मध्य रेल्वेमध्ये अनेक वर्षांची सेवा बजावली आहे आणि 30 सप्टेंबर 2025 रोजी त्यांनी आपल्या 36 वर्षांच्या सेवेनंतर निवृत्त झाल्या. यानंतर विद्यार्थ्यांनो 17वा प्रश्न, आपल्या महाराष्ट्राची पहिली महिला निवडणूक आयुक्त कोण होत्या? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नीला सत्यनारायणन ह्या होत्या. कोण? तर नीला सत्यनारायण. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर आपल्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्य निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायण ह्या होत्या. तर त्यांच्याविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी पाहून घेऊयात. तर त्या 1972च्या तुकडीतील भारतीय प्रशासकीय सेवेच्या IAS अधिकारी होत्या. तर निवृत्तीनंतर त्यांनी अनेक प्रशासकीय विभागांमध्ये काम केले आणि 16 जुलै 2020 रोजी त्यांचे निधन देखील झाले. यानंतर 18वा प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील पहिली महिला राज्यपाल कोण होत्या? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी विजयालक्ष्मी पंडित असे त्यांचे नाव होते. काय तर विजयालक्ष्मी पंडित. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल विजयालक्ष्मी पंडित होत्या. तर त्यांनी 28 नोव्हेंबर 1962 ते 8 ऑक्टोबर 1964 या काळामध्ये हे पद सांभाळले. तर त्या एक भारतीय मुत्सद्दी आणि राजकारणी होत्या. तर विद्यार्थ्यांनो कार्यकाळ त्यांचा लक्षात ठेवा सर्वांनी, 28 नोव्हेंबर 1962 ते 8 ऑक्टोबर 1964 हा त्यांचा कार्यकाळ होता. आणि विद्यार्थी मित्रांनो पार्श्वभूमी तर त्या एक भारतीय मुत्सद्दी आणि राजकारणी होत्या आणि संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेच्या पहिल्या महिला अध्यक्षा देखील त्या होत्या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो ओळख महाराष्ट्राच्या त्या 6व्या राज्यपाल होत्या अशी त्यांची ओळख आहे. यानंतर 19वा प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील पहिला ऑलिम्पिक पदक विजेता कोण आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी तर खाशाबा जाधव असे त्याचं नाव आहे. काय तर खाशाबा जाधव. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रामधील पहिले ऑलिम्पिक पदक विजेते खेळाडू खाशाबा दादासाहेब जाधव हे होते. तर त्यांनी 1952च्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये कुस्तीमध्ये कांस्य पदक जिंकले आणि ते स्वातंत्र्य भारतातील पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक जिंकणारे खेळाडू ठरलेले आहेत. तर खाशाबा दादासाहेब जाधव हे खेळाडू खेळ होता कुस्तीचा ऑलिम्पिक 1952 हेलसिंकी ऑलिम्पिक आणि पदक कांस्य पदक आणि विशिष्टता स्वातंत्र्य भारतासाठी वैयक्तिक ऑलिम्पिक पदक जिंकणारे ते पहिले खेळाडू ठरले होते. यानंतर 20वा प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील पहिले बालरंजन केंद्र कोठे सुरू झाले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबईमध्ये सुरू झाले. कोठे? तर मुंबई.
तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले बालरंजन केंद्र मुंबईमध्ये सुरू झाले, जे 1954 साली बालवाड्यांसाठी सुरू करण्यात आलेले आहे. तर बालरंजन केंद्राची सुरुवात ही लहान मुलांना खेळायला आणि शिकायला जागा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने झाली होती. यानंतर पुढील प्रश्न 21वा, तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले मराठी बोलपट कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अयोध्या का राजा. काय तर अयोध्या का राजा. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिला मराठी बोलपट अयोध्याचा राजा आहे, जो 6 फेब्रुवारी 1932 रोजी प्रदर्शित झाला आणि व्ही शांताराम दिग्दर्शित आणि प्रभात फिल्म कंपनी निर्मित हा चित्रपट भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिला बोलपट मानला जातो, जो भारतातल्या पहिल्या बोलपट आलम आराच्या एक वर्षानंतर आलेला आहे. तर चित्रपटाचे नाव अयोध्येचा राजा. यानंतर प्रदर्शनाची तारीख 6 फेब्रुवारी 1932, दिग्दर्शक व्ही शांताराम, निर्माता प्रभात फिल्म कंपनी आणि ऐतिहासिक महत्त्व. तर हा चित्रपट मराठीतील पहिला बोलपट ठरला आणि भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिला बोलपट आलम आरा प्रदर्शित झाल्यानंतर हा एक वर्षाने प्रदर्शित झाला होता. यानंतर 22वा प्रश्न, आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्य माहिती आयुक्त कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सुरेश जोशी असे त्यांचे नाव होते. काय तर सुरेश जोशी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्य माहिती आयुक्त डॉक्टर सुरेश जोशी हे होते. तर त्यांनी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे महानगर आयुक्त म्हणून काम केले होते आणि सप्टेंबर 2015 मध्ये ते आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्य माहिती आयुक्त देखील म्हणून नियुक्त झाले. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न 23वा, आपल्या महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गंगापूर धरण असे त्याचे नाव आहे. काय तर गंगापूर धरण. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण गंगापूर धरण आहे, जे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. तर हे धरण 1948 ते 1965 या काळामध्ये बांधले गेले आणि गोदावरी नदीवर आहे. धरणाचे नाव गंगापूर धरण, स्थान नाशिक जिल्हा, बांधकाम 1948 ते 1965 या काळामध्ये, नदी आहे गोदावरी नदी. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 24वा, तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले उपलोकायुक्त कोण होते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए SP कोतवाल असे त्यांचे नाव आहे. काय तर SP कोतवाल. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले उपलोकायुक्त न्यायमूर्ती SP कोतवाल होते. आपल्या महाराष्ट्राचे लोकायुक्त आणि उपलोकायुक्त कायद्याची स्थापना करणारे पहिले राज्य म्हणून 2 ऑक्टोबर 1972 रोजी या पदाची निर्मिती केली होती. यानंतर 25वा प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील पहिले विमानतळ कोठे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन सी जुहू मुंबईमध्ये. कोठे? तर जुहू मुंबई. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले विमानतळ मुंबईमधील जुहू एरोड्रोम आहे, ज्याची स्थापना 1928 मध्ये झाली होती आणि हे आपल्या भारतातील पहिले विमानतळ आहे आणि या विमानतळाने दुसऱ्या महायुद्धादरम्यान महत्त्वाचे कार्य केले होते आणि स्थापना 1928, स्थळ मुंबईतील जुहू भाग. यानंतर 26वा प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई महानगरपालिका. कोणती? तर मुंबई महानगरपालिका. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच BMC ही आहे, जी 1888 मध्ये स्थापन झाली आणि ही आपल्या भारतातील सर्वात जुन्या आणि सर्वात मोठ्या महानगरपालिकांपैकी एक आहे. तर स्थापना 1888, पूर्ण नाव बृहन्मुंबई महानगरपालिका. इतर माहिती, तर ही आपल्या भारतातील सर्वात श्रीमंत महानगरपालिकांपैकी एक आहे आणि तिचे प्रशासकीय कामकाज शहराच्या विकासासाठी केले जाते. यानंतर 27वा आणि शेवटचा प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील पहिले महिला विद्यापीठ कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे विद्यार्थ्यांनो ऑप्शन सी SNDT महिला विद्यापीठ पुणे. कोणते? तर SNDT महिला विद्यापीठ पुणे. तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले महिला विद्यापीठ श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ आहे, ज्याची स्थापना 1916 मध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली होती. तर हे आपल्या भारतातील पहिले महिला विद्यापीठ आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेत. खूप सोपे आणि खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी या दोन्ही प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर प्रश्न पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? सर्वांनी योग्य उत्तर कॉमेंटमध्ये कळवा. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील पहिली महिला डॉक्टर कोण होत्या हेही सर्वांनी कॉमेंटमध्ये कळवा. आणि जर विद्यार्थ्यांनो तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर सर्वांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये कळवा की व्हिडिओ कसा झाला. आणि जाता जाता या व्हिडिओला सर्वांनी लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.